आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी प्रकाश चवरे यांची निवड. मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील व माजी आमदार यशवंत माने यांनी मागील आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत तालुक्यातील तब्बल 30हून अधिक जुन्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबतच प्रकाश चवरे यांचा देखील समावेश होता. गेल्या 20 ते 25 वर्षापासून मोहोळ तालुका राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष असणारे प्रकाश चवरे यांनी देखील मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. भारतीय जनता पार्टीचे सोलापूरचे नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून मंगळवेढ्याचे शशिकांत नाना चव्हाण यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली होती. यांनी आपल्या पहिल्याच कार्यकारिणीमध्ये प्रदेश कार्यालयाची सहमती घेऊन मोहोळ तालुका राष्ट्रवादीचे प्रकाश चवरे यांची भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड केली. 1995मध्ये राजन पाटील यांच्या विधानसभा निवडणुकीपासून त्यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली. 1998मध्ये झालेल्या पेनूर ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये ते निवडून आले व नंतर लगेच 2000मध्ये पेनूरच्या सरपंचपदी विराजमान झाले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये पेनूर गावचा व परिसराचा त्यांनी विकास देखील केला. त्यांच्या याच कौशल्याकडे बघून तत्कालीन आमदार राजन पाटील यांनी त्यांची 2004मध्ये मोहोळ तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्ष म्हणून निवड केली. तसेच प्रकाश चवरे यांनी मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून देखील काम केले आहे. 2006मध्ये राजन पाटील यांनी लोकनेते बाबुराव पाटील साखर कारखान्याच्या संचालकपदी चवरे यांची निवड केली. तेव्हापासून ते आजपर्यंत लोकनेते कारखान्याचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. 2009 पासून ते आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून ते काम करत होते. त्यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकालमध्ये राजन पाटील, प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे, रमेश कदम व यशवंत माने हे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांच्या संघटनात्मक कामामुळेच त्यांना भाजपच्या जिल्हा उपाध्यक्षपदी बढती दिली असल्याचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांनी सांगितले. त्यांच्या या निवडीने अनेक मान्यवरांनी त्यांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे नूतन जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल प्रकाश भाऊ चवरे यांचे अभिनंदन व त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक लक्षवेध न्यूज नेटवर्क.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.